नमस्कार, मी आशुतोष टिळक. 2024 सालच्या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या बातम्यांमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. 23 March ते 29 March 2024 या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. हेडलाईन खरं तर या आठवड्यामध्ये काही फार महत्वाच्या हेडलाईन्स होत्या. फॉर एक्झाम्पल T0, ज्या दिवशी तुम्ही ट्रेड केला त्याच दिवशी एक तासामध्ये तुमचं सेटलमेंट पूर्ण होईल आणि तुमच्या अकाउंटमध्ये शेअर येतील, पैसे येतील, जे काय असेल. हा एक मोठा होता. शेअर बाजारातल्या एका मोठ्या ब्रोकरेज कंपनीचं डिलिस्टिंग आणि त्यांच्या बाबतीमध्ये संकटात अडकणं, त्यांच्या बाबतीमध्ये काही इश्यूज जन्म घेणं, काही आरोप त्यांच्यावर होणं आणि मुळात डिलिस्टिंग जशी आली तसा 2024 किंवा आर्थिक वर्ष 2025 हे मेनबोर्ड आयपीओचं वर्ष आहे का, असं मी का म्हणतो आहे, असे अनेक साऱ्या गोष्टी या समोर येत आहेत या आठवड्यामध्ये. Tender notice floated for JM Finance आणि IIFL. मागच्या 1 ते 2 आठवड्यांमध्ये सेबीने, आरबीआयने JM finance आणि IIFLच्या विरुद्ध काही ऍक्शन्स घेतल्या. IIFL फायनान्सच्या विरुद्ध त्यांच्या गोल्ड लोनच्या पोर्टफोलिओच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात ऍक्शन घेतल्या गेल्या. काही प्रमाणात फ्रॉड सोनं किंवा त्या क्वालिटीचं सोनं न घेणं किंवा काही अगदी एक्स्ट्रीम रेअर केसेसमध्ये सोनं देखील न घेता ऑनलाईन गोल्ड लोन देणं, अशा गोष्टी देखील समोर आल्या. कल्याणी ग्रुप, कल्याणी HUFचं हायकलच्या बाबतीमध्ये असलेला जो इश्यू चालू आहे तो नेमका काय आहे त्याच्यावर एकदा प्रकाश टाकूया. आणि from minimum wages to living wages, 2025 मध्ये भारत सरकारची अशी प्रिपरेशन चालू आहे की मिनिमम वेज अशी जी भारतामध्ये सिस्टीम लागू झालेली आहे तिकडून आयुष्य जगता येण्यासाठीचं मिनिमम वेज काय असेल आणि ते देण्याचा एक प्रयत्न भारत सरकार करते आहे. आणि मागच्या 2 वर्षामध्ये एल निनो नावाच्या एका फॅक्टरनी आपल्या हवामानाला, आपल्या पावसाला संकटात टाकलं होतं. 2023 मध्ये काही भागात दुष्काळ पडला होता, काही भागामध्ये कशाला पाऊस कमीच पडला होता, असमान पडला होता, काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पडला होता. देशाच्या काही भागामधले जलाशय, धरणांमधलं पाणी घटायला सुरुवात झालेली होती आणि इतरही अनेक साऱ्या गोष्टी आपण या सगळ्या हायलाइट्स मध्ये बघणार आहोत. आणि सुरुवात करूया पहिल्या बातमीला.
की बीटा व्हर्जन 2024 मध्ये T0चं 28 March पासून सुरू झालं आणि 25 securities will be part as a beta version. More securities will join with time. एकदा त्या सिक्युरिटी काय काय होत्या वाचूया. Ambuja cement, Ashok Leyland, Bajaj auto, bank of Baroda, Bharat petroleum, Birla soft, Cipla, Coforge, Divi's, Hindalco, Indian hotels, JSW steel, LIC housing, LTI Mindtree limited, MRF, Nestle, NMDC, oil India, ONGC, Petronet LNG, Samvardhana Motherson, Motherson सुमीचा जुना, state bank of India, Tata communications, Trent, union bank आणि वेदांता. माझा प्रश्न असा आहे की या भागामध्ये, या सगळ्या याच्यामध्ये मला इन्फोसिसचं नाव दिसलं नाही, टाटा मोटर्सचं नाव दिसलं नाही, टाटा स्टीलचं नाव असू शकलं असतं. MRFचा शेअर या सगळ्यामध्ये नेमका काय करतो आहे? LTI Mindtree दिसतो आहे, चला सोडा, टाटा स्टीलचा शेअर असू शकला असता. SBI आहे, बँक ऑफ बडोदा आहे का? तर हो, बँक ऑफ बडोदा आहे. अजूनही एक दोन बँका असू शकल्या असत्या, ICICI bank असू शकली असती कुठेतरी. त्यामुळे या सगळ्याला काही प्रमाणामध्ये हायलाइट मी अगदी जरूर म्हणेन की हे हायलाइट आहे, परंतु काही इतर नावांचा मला एक्सपेक्टेशन होतं, हे थोडंसं वेगळं आहे. आणि BSE ने जाहीर केलं, NSEच्या लिस्टमध्ये जेव्हा मी पाहायला गेलो तेव्हा मला याच 25 सिक्युरिटी सापडल्या. याचा अर्थ या 25 सिक्युरिटीमध्ये 28 March पासून सेटलमेंट सुरू झालेली आहे. सकाळी 9:15 पासून ते दुपारी 1:30 वाजेपर्यंतच्या भागामध्ये काही ठराविक ब्रोकरेज कडून ही सोयी सुविधा सुरू झालेली आहे. त्याच्या बाबतच्या ज्या हेडलाईन्स आहेत, ज्या बाबतीमधल्या हायलाइट्स आहेत, त्या आपण मागच्या आठवड्याच्या बातम्यांमध्ये बघितल्या आहेत. तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि या विषयावर चंद्रशेखर टिळक सरांसोबत मी एक पॉडकास्ट केलं होतं, ते अधिक माहितीसाठी तुम्ही ऐकू शकता. एका तासात सौदापूर्ती, 1 our settlement. पुढच्या बातमीकडे आपण चालूया. ICICI Securities delisting but not without issues. झालं काय की 2018 2019च्या आसपास यांचा IPO आला होता. खरं तर शेअर बाजारात बरेचसे ब्रोकर्स लिस्टेड आहेत, नवीन असं काही नाहीये. एंजल वन असेल किंवा अनेक अनेक आहेत, अनेकांचं आहे. Share Khan I think listed नाहीये, शेअर खानचा नवीन प्रमोटर आला. ब्रोकरेजची सर्व्हिसेस भारतामध्ये लिस्टेड आहेत, त्यामुळे त्याचा इश्यू नाहीये. पण ICICI securities सारखा एक मोठा आणि सफिशियंट इफेक्टिव्ह असलेला ब्रोकर लिस्टेड झाला. IPOच्या नंतर त्यांचं प्रॉफिट वाढत गेलं, हेल इवन मार्केटची साईज पण वाढत गेली, परंतु तरी देखील मार्केट प्राइस हलली नाही.
म्हणजे मधल्या काळात भारताच्या शेअर बाजाराची साईज मोठ्या प्रमाणावर वाढली, परंतु कॉम्पिटिशन एवढी जोरात वाढली की यांचा EPS जरूर वाढला, प्रॉफिट वाढलं, परंतु जो एक मल्टिप्लिकेशन असतो, एक मल्टिप्लायर इफेक्ट असतो, तो काय घडला नाही आणि त्याच्यामुळे शेअर प्राइस फारशी मूव्ह झाली नाही. माझ्या चॅनलवरच्या अगदी सुरुवातीच्या शॉर्ट्स पैकी एक मध्ये तर मी हे हायलाइट केलं होतं की झी न्यूजच्या अनिल सिंघवींनी जे हायलाइट केलं आहे की या शेअरची डिलिस्टिंगची प्राइस ही मिनिमम 1000 रुपये असली पाहिजे, ते काहीही होताना दिसत नाहीये. जे ऑफर आली ते 71% मायनॉरिटी शेअर होल्डर्स मधल्या लोकांनी याला अप्रूव्ह केलं, परंतु ट्विटरवर असेल किंवा इतर काही सोशल मीडियावर असे रिपोर्ट्स हायलाइट झाले की काही शेअर होल्डर्सना किंवा जवळपास सगळ्या शेअर होल्डर्सना बँकेच्या किंवा कंपनीच्या लोकांनी किंवा थर्ड पार्टीने अप्रोच केलं आणि तुम्ही हे अप्रूव्ह करा म्हणून त्यांच्यावर प्रेशर टाकलं. त्यांना फारसं काही समजत नव्हतं, त्यामुळे जो एक स्वॅप रेशो आहे 67 shares of ICICI Bank against 100 share of ICICI Securities असं जे दिसलं ते फार विचित्र होतं. काही अनालिस्टनी जे काढलं की काय असायला पाहिजे होतं, मार्केटमध्ये जे काय बदल घडले, जे प्रॉफिट वाढत गेलं या लोकांचं, त्याच्यामध्ये नेमकं काय दिसायला पाहिजे होतं. एक अंदाजे काढलेला रेशो हा साधारण असा आहे की ICICI सिक्युरिटीजच्या एक शेअर देऊन तुम्हाला ऍटलिस्ट 1.5 शेअर ऑफ ICICI bank तरी मिळायला पाहिजे होतं. हो, आणि हे कम्प्लिटली ऍक्सेप्टेबल आहे. याला माझ्या स्वतःच्या अभ्यासामध्ये एक गोष्ट जी हायलाइट झाली ती पण मी सांगतो. JP Morgan जेव्हा भारताच्या शेअर रोख्यांना, कर्ज रोख्यांना इन्क्लूड करेल तेव्हा ज्या प्रायमरी डीलर्सचं महत्व वाढेल त्यातला एक ICICI securities primary dealership असं आहे जी या ICICI सिक्युरिटीजची सबसिडियरी आहे. हा सौदा फार कमी भावात झालेला आहे, हा सौदा फार लो प्राइसला झालेला आहे. मी खरं तर आहे म्हणजे मी ऍडवाइस करू शकतो, मी फक्त असं काहीतरी करीन आणि पुढच्या बातमीकडे सरकीन. समजायचं ते समजून जा. Swiggy, Lava, First Cry, Go Digit, General Insurance, Ola Electric, OYO, पुढच्या आठवड्यात ओपन होणारा Bharti AXA, Tata Capital, Tata Autocomp, Tata Play आणि त्याच्यानंतर Big Basket, Tata Digital, Shivalik Small Finance Bank, Car Dekho अशा एक साधारण काय म्हणणार 60 पेक्षा जास्त IPOs ची या वर्षभरामध्ये हायलाइट असू शकतो असं मी म्हणेन, असं म्हणायला इनफॅक्ट जागा आहे.
झालं काय आहे की स्मॉल कंपन्या ज्या होत्या त्यांच्यामध्ये सेबीने ऍक्शन घेतली, म्युच्युअल फंड्सनी इन्व्हेस्ट करायला नकार दिला. फॉरेन इन्व्हेस्टमेंट जे होते त्याच्यामध्ये चाप बसला की तुम्हाला आता डायरेक्ट इन्व्हेस्ट करणाऱ्यांचं लिमिट भरलं गेलं. ETF मध्ये, फॉरेन ETF मध्ये जी गुंतवणूक करण्याची लिमिट असते ती देखील बहुसंख्यांची संपली आहे. स्मॉल आणि मीडियम कंपन्यांच्या असलेल्या आयपीओ, आयपीओ नाही म्हणता येणार त्याला, आयपीओ थोड्याफार प्रमाणावर हो, जे येत होतं ते ढगात जाऊन बसले होते. त्यामुळे आता मेन बोर्ड कडे जाण्याचा हा एक टाइम आहे असं अनेक जण हायलाइट करत आहेत. ही नावं या सगळ्यामध्ये, लावा ही मोबाईल कंपनी होती, इंडियन मेड, स्विगीला आपण सगळे ओळखतो. गो डिजिट जनरल इन्शुरन्सचे जाहिराती विराट कोहलीला करताना आपण अनेकांनी पाहिलेले आहेत. ओला इलेक्ट्रिक टू व्हीलर च्या आहेत. त्याच्यानंतर टाटा ऑटोकॉम्प टाटा बॅटरीज असा एक आयपीओ होण्याची एक पोटेन्शियल आहे. त्यांचं नेमकं काय होईल याच्यामध्ये टाटा केमिकल्सचं काही होईल का, कारण त्याच्यामध्ये टाटा केमिकल्सचा डायरेक्टली इनडायरेक्टली फायदा होतो. अजून एक बातमी जी याच्याशी थोडी रिलेटेड येते, टाटा पॉवरची एक सबसिडियरी यांनी HPCL शी करार केला आहे. HPCLच्या <coughs> माफ करा, टाटा पॉवर आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या संयुक्त विद्यमाने हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या अनेक साऱ्या पेट्रोल पंपावर बॅटरी चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाऊ शकते. त्यांचा एक आयपीओ असू शकतो, म्हणजे तो जर आला तर तो एक धमाकेदार आयपीओ असेल. अनेक साऱ्या गोष्टी आहेत आणि हा एक खरं तर मोठा इफेक्ट आहे असं म्हणता येईल. आयपीओ पुढच्या वर्षभरामध्ये भरपूर येतील. भारती हेक्झाच्या बाबतीमधलं मी जे शोधायला बसलो, एक साधा अनालिसिस असं म्हणतो की भारती हेक्झा या आयपीओच्या बाबतीमध्ये राजस्थान आणि नॉर्थ ईस्ट ला सर्व्हिस कॅटर करणारी कंपनी आहे. मुळात OFS आहे, पैसा भारती ग्रुपकडे पण जाणार नाहीये, म्हणजे सुनील भारती मित्तल पण शेअर विकत नाहीयेत. भारत सरकार त्यांची असलेल्या 30% हिस्सेदारीमधली काही अमाऊंट विकते आहे, काही दुसऱ्या ट्रांचमध्ये विकली जाईल असा अंदाज आहे. म्हणजे अजून एक सेलिंग आयपीओच्या नंतर येऊ शकते. मर्जर होईल का? कदाचित हो. काय लेवलला होईल माहित नाही, परंतु नेमकं या सगळ्यामध्ये काय होईल हा पण एक पॉइंट आहे, लक्ष ठेवावं लागेल. बोलत राहू आपण. पुढच्या बातमीकडे तर जाऊया.
IIFL gold loans आणि JM फायनान्सच्या बाबतीमध्ये RBI ने त्यांचं एक टेंडर फ्लोट केलेलं आहे. या दोघांचं ऑडिट होईल. I think 12 तारखेपर्यंत हे लक्षात येईल की कोण आहे असणार आहे. 1 एप्रिल, 2 एप्रिलच्या आसपास यांचं हायलाइट होईल, कोण असेल, काय असेल हे होईल. त्याच्यानंतर लवकरात लवकर हे ऑडिट पूर्ण होईल आणि हा नेमका इश्यू काय आहे, या सगळ्याचं किती सिव्हिअरिटी आहे, कारण जे आरोप झाले आहेत, ज्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम्स आले होते ते मोठे आहेत. अराउंड 30,000 करोड हो साधारण एक काहीतरी साईज आहे गोल्ड लोनची त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. आणि JM फायनान्सच्या बाबतीमध्ये तर IPO ची साईज फुगवून दाखवल्याचा IPO होतोय की म्यूल अकाउंटचा वापर करून IPO ला मोठ्या प्रमाणावर तुम्ही साईज मोठी करून दाखवली आणि त्याच्यामधून तुम्ही पैसे कमवले. According to the tender document, audit firms empaneled by SEBI for forensic audit can participate in the tender process. IIFL Finance and JM Financial Products will undergo a special audit to further probe their regulatory branches, as the Reserve Bank of India has initiated the process for an appointment of audit. आणि या बाबतीमध्ये JM finance तर मोठ्या प्रमाणावर इश्यूमध्ये आहे. RBI ने ऍक्शन घेतले, सेबीने पण या सगळ्यांवर ऍक्शन घेतली आणि त्यांचा प्रायमरी मार्केटमधला जो ऍक्शन होता डेटच्या बाबतीमधला तो पण थांबवलेला आहे. कर्ज देणं काही प्रमाणात त्याच्यावर पण टाच आलेली आहे, बंद झालेलं आहे. त्यामुळेच या सगळ्या इश्यू मधून नेमकं काय निघेल हे बघणं इंटरेस्टचं असेल. पुढच्या बातम्यांमध्ये माझं या मॅटरकडे अगदी बारकाईने लक्ष असेल. तोपर्यंत चलूया पुढच्या बातमीकडे. कल्याणी फॅमिली फ्यूड. मला आठवतं ज्या वेळेला मी MBA, MBA नाही, BBA मध्ये होतो पुण्यामध्ये, 2013च्या आसपास बाबा कल्याणींचे वडील वारले होते आणि आम्ही त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्याविषयी काही गोष्टी बोललो पण होतो आमच्या याच्यामध्ये, ही कोण व्यक्ती आहे, काय आहे, नेमका आत्ताचा इश्यू काय आहे. अगदी साध्या भाषेत बोलतो की यांच्या घरामधले वडीलधारे आता नाहीत. बाबा कल्याणी, भारत फोर्ज आणि त्यांची भगीण सुगंधा आणि हजबंड जयदेव हिरेमठ हे दोन व्यक्तिमत्व आहेत. या ग्रुपच्या 8 लिस्टेड कंपनीज आहेत ज्या मॅनेज होतात कल्याणी हिंदू अनडिवायडेड फॅमिली नावाच्या एका HUF मध्ये. आणि झालं असं की मॅनेजमेंटची सक्सेस असेल किंवा इतर काही कारणामुळे असेल, या सगळ्यामध्ये भारत फोर्जची ग्रोथ ही मोठ्या प्रमाणावर दिसली. भारत फोर्ज वाढत गेला.
मॅटर आत्ता असा चालू आहे की बाबा कल्याणींनी हिकल मधला एक फार्मा कंपनी आहे, जी फार्मा कंपनी असेल, पेट्रोकेमिकल्स, पेट्रोकेमिकल नाही, क्रॉप प्रोटेक्शन असेल, स्पेशालिटी केमिकल्सच्या बाबतीमध्ये चालवली जाणारी कंपनी, त्याच्यामध्ये त्यांचा स्टेक आहे. बाबा कल्याणींनी म्हणलं की आमचा स्टेक आम्हाला देऊन टाका. झालं असं की हिकल ग्रुप किंवा हिकल ग्रुप नाही म्हणता येत त्याला, हिकल कंपनी, हिकल केमिकल्स किंवा हिकल फार्मा यांच्यामधली जी काय मार्केट साईज आहे ती तेवढी मोठी नाहीये. भारत फोर्ज ही त्यांच्यापेक्षा एक 4-5 पट इझिली मोठी कंपनी. झालं असं की वेगवेगळ्या लोकांनी येऊन आत्ता भरपूर सारे स्टेटमेंट्स करून ठेवलेले आहेत. मी अधिक वाचत होतो, माझे एक सहकारी किंवा ज्यांच्या बरोबर मी काही काळ बाजार समजून घेण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी मला बाजारातले काही अंशी समजवलं, त्या संजय मंत्रींना त्याच्यामध्ये एक हॅटटिप अशी द्यावी लागेल. त्यांनी मला हा सगळा मॅटर समजवला. हिकल कंपनी उत्तम आहे, परंतु आत्ता त्यांच्या प्रमोटर मॅनेजमेंटमध्ये जे काय गोष्टी चालू आहेत त्याच्यामुळे नेमकं काय आहे, कसं आहे, हायलाइट कुठे जाईल आणि हा भांडण नेमकं काय होईल, कसं होईल, जागा नाहीये. कारण रिलायन्सच्या भांडणामध्ये त्यांच्या मातोश्री जिवंत होत्या, आजही जिवंत आहेत आणि त्या तशाच पुढे जिवंत राहाव्या अशा इच्छा. कल्याणी फॅमिलीमध्ये यांचे वडीलधारे व्यक्तिमत्व आत्ता मला कोणी दिसत नाही, म्हणजे मी शोधण्याचा प्रयत्न केला. मॅटर असा आहे की भारत फोर्ज मोठ्या प्रमाणावर वाढला, हिकलचं मार्केट कॅप आत्ता तेवढा नाहीये. त्यामुळे परफॉर्मन्सच्या आधारावर जर बाबा कल्याणींनी हिकलमधला हिस्सा मागितला तर सुगंधा आणि जयदेव हिरेमठ यांनी भारत फोर्ज मधलाही हिस्सा मागायला काढला तर तो बाबा कल्याणींसाठी जास्त त्रासदायक ठरणार आहे. वर्थ जी असेल ती जास्तची व्हॅल्यूची असेल, असा जो इश्यू झालेला आहे तो आहे. आणि ज्या वेळेला असे फॅमिली फ्यूड्स येतात त्यावेळेला ते काहीतरी शिकवून जात असतात. माझं लक्ष असेल की या फॅमिली फ्यूडमध्ये नेमकं शिकायला काय मिळतं. जाऊया पुढच्या बातमीकडे. Minimum wages to living wages. झालं असं आहे की भारतामध्ये 2017 पासून मिनिमम वेज नावाची सिस्टीम आहे. 176, 176 रुपये पर डे असं एक नॅशनल वेज फ्लोअर आहे, त्याच्यापेक्षा खाली कोणाला दिलं जाऊ शकत नाही असं म्हणणं आहे. परंतु वेगवेगळ्या राज्यांची जी सिस्टीम आहे ती केंद्र सरकारला कंट्रोल करण्यात तेवढं सक्सेस नाही, त्यामुळे काही एक्स्ट्रीम लो फायनान्सेस असलेल्या राज्यांमध्ये त्याच्यापेक्षाही खालती दरडोई दिलं जाण्याचे गोष्टी घडतात.
आणि म्हणून सरकारने आता असा प्रयत्न चालवला आहे की मिनिमम वेज सिस्टीमला रिप्लेस करायचं लिव्हिंग वेज सिस्टीम मध्ये, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची त्याच्यामध्ये मदत घ्यायची. परंतु याच्यामधला एक सगळ्यात मोठा हायलाइट असा असेल की प्रत्येक शहरामधला लिव्हिंग वेज हा नेमका काय असेल, कारण मेट्रो सिटी मधला लिव्हिंग वेज वेगळा असेल, पुण्यामधला लिव्हिंग वेज वेगळा असेल, माझ्या जळगाव मधला लिव्हिंग वेज वेगळा असेल, जळगावच्या जवळचं एक गाव आहे ममुराबाद म्हणला, त्यांचं लिव्हिंग वेज वेगळं असेल. बरंच चला सोडा, 176 रुपये पर डे, 176 रुपयामध्ये जर 4 जणांचं कुटुंब असेल तर त्यांचं इफेक्ट वेगळा दिसतो. नुसते नवरा बायको राहत असतील एका घरामध्ये तर 176 रुपये मिनिमम वेज चा इफेक्ट वेगळा होतो. कुठल्या भाड्याच्या घरात राहतायत का रेग्युलर घरात राहतायत, पुश्तैनी घरात राहतायत का, का एखाद्या मोठ्या घरात राहतायत जिथे एकापेक्षा जास्त अर्न करणारी माणसं आहेत, ह्याचा पण इफेक्ट होतो. त्यामुळे लिव्हिंग वेजचा नेमका फॉर्म्युला कसा सेटअप होतो आणि त्याच्यामध्ये धोरण म्हणून उत्तम आहे, तत्वतः ते इन प्रिन्सिपल अप्रुव्हल कोणीही देणार आहे, परंतु फॉर्म्युला कसा तयार होतो, फॉर्म्युलामध्ये काय काय गोष्टी ऍड होतात हे अतिशय उत्तम आहे. आणि मुळात त्याची अंमलबजावणी कशी होते, कारण आत्ता या घडीला देखील इंटरनेटवर काही गोष्टी मी अशा पाहिल्या की हे जे मिनिमम वेज आहे त्याच्यापेक्षाही खाली, त्याच्यापेक्षाही कमी अमाऊंट ही काही खाजगी क्षेत्रातल्या त्याच्यामधून दिली जाते खाण कामगारांना किंवा इतर काही ठिकाणी, नावं घेऊ नये पण ती दिली जाते या देशामधल्या काही अत्यंत गरीब राज्यांमध्ये, जे वाईट आहे, असा व्हायला नको. त्यामुळे माझ्या स्वतःच्या साईडने लिव्हिंग वेज तत्व मी असतो तुम्ही मंजुरी देऊन टाकली असती, पुढे अधिक काय होतं याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. चलूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी काय होती? La Nina is coming. 2023 मध्ये उन्हाळा सफिशियंट हॉट होता, पाऊस फारसा पडला नाही, देशाच्या मोठ्या भागामध्ये पाऊस फारसा आला नाही, काही भागामध्ये फार धुवून गेली जमीन, मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं, काही भागामध्ये पाऊस योग्य न पडल्याने काही पिकांना योग्य ते पाणी मिळालं नाही, धरणांमध्ये इरिगेशन झालं नाही. एल निनोचा हा एक इफेक्ट होता. आणि आता येणारा जो एक इफेक्ट आहे APEC, त्याच्यानुसार या आंतरराष्ट्रीय संस्थेनुसार त्यांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये किंवा जगभरातच ला निना परत येतो आहे आणि ला निना भारतासाठी अर्थ जर काढायचा म्हणला तर तो असा येतो की भरभरून पाऊस येणार आहे, मोठ्या प्रमाणावर पाऊस येणार आहे. जुलै ते सप्टेंबरच्या भागामध्ये हा येऊ शकतो. जून मध्ये येईल, पण तो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या आसपास तो मोठ्या प्रमाणात दिसायला लागेल prominent. La Nina year is typically linked to increased rainfall in India, and that's exactly what the APEC is predicting for the monsoon season. Unrelated बातमी आहे, पण तरी पण मेन्शन करतो. ला निना जर येत असेल तर आत्ताच सरकारचं जे आहे गव्हाची खरेदी, सरकारच्या स्वतःच्या खिशामधला गव्हाची खरेदी सरकारला करावी लागेल. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या खिशामध्ये असलेला गव्हाची अमाऊंट ही काही मल्टी इयर लोला जाऊन बसलेली आहे आणि त्याच्यामध्ये मार्केटमध्ये असा सिग्नल चालतो आहे की सरकार गव्हाच्या प्राइसला कंट्रोल करू शकत नाहीये. त्यामुळे काही मोठ्या कंपन्या ज्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदीला उतरतात, सरकार तर त्यांना बंद करून पहिले स्वतःच्या गोष्टी भरून घेईल का, ते तरी सरकारला मिळेल का? ज्या वेळेला देशाच्या धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी नाहीये, काही भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे देखील संकट आहेत, दूर कशाला जा, आमच्या जळगावमध्ये हळूहळू पाण्याची संकट आम्हाला दिसायला सुरुवात होतात. मी माझ्या शहराबद्दल बोलतोय. त्याचं काय होईल, शेतीला कितपत पाणी मिळेल, कारखानदारी कशी चालवायची, याचा परिणाम एम्प्लॉयमेंटवर होईल का येणाऱ्या वर्षभरामध्ये? आणि ला निना हे जर जून, जुलै, ऑगस्टच्या आसपास ऍक्टिव्ह होणार असेल तर तोपर्यंत काय करायचं, गव्हाचं येणार जे पीक असेल त्याच्याबाबत काय आहे, त्याचं किती होणार आहे, गव्हाची एक्सपोर्टचा जो एक थांबवलेला इफेक्ट आहे त्याचं काय होणार आहे, या गोष्टीकडे लक्ष देणं आत्ताच्या पॉइंटला मला तरी गरजेचं वाटतंय. चलूया पुढच्या बातमीकडे आणि शेवटच्या बातमीकडे आलेलो आहे. न्यू फायनान्शियल इयर, सगळ्यात मोठी बातमी, आरबीआयने त्यांचं शेड्यूल मॉनिटरी पॉलिसी कमिटीचं डिक्लेअर केलं. फायनान्शियल इयर 2024-25 साठी 3 एप्रिल ते 5 एप्रिल म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये मीटिंग असेल. जून महिन्यामध्ये 5 ते 7 जून 2024 ला असेल. 6 ते 8 ऑगस्टच्या दरम्यान पुढची बसेल. ऑक्टोबर 7 ते ऑक्टोबर 9 च्या दरम्यान ऑक्टोबर महिन्यामध्ये एमपीसी परत एकदा येईल. डिसेंबर आणि फेब्रुवारी मध्ये परत एकदा या मीटिंग होतील. पण याच्यापेक्षाही मोठा असा आहे की जगभरामध्ये 2023च्या आसपास 2023 मध्ये हायला जाऊन पोहोचले व्याजाचे दर, असे इथे साधारण कुठेतरी हायला जाऊन पोहोचायला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर असा अंदाज होता की 2024च्या अगदी पहिल्या याच्यापासून जोरदार व्याजाचे दर घटायला सुरुवात होईल. इनफॅक्ट 2022च्या एंडच्या आसपासच व्याजाचे दर घटायला सुरुवात होतील. जे पीक येतो आहे तो फार जास्त काळ चालला असं अनेकांचं म्हणणं आहे आणि आरबीआयचं म्हणणं की ट्रान्झिशन अजूनही मोठ्या प्रमाणात झालेलं नाही आणि त्याचा फरक म्हणून HDFC बँकेसारख्या काही बँकांनी घरकर्जाचे व्याजदर वाढवले गेले. HDFC बँकेकडे होम लोनचा जो एक पोर्टफोलिओ आहे तो सफिशियंट मोठा आहे, त्यामुळे त्यांनी तो वाढवणं याच्यामुळे एका सफिशियंट मोठ्या मार्केटमध्ये व्याजाचे दर वाढले आहेत. आता तरी आरबीआय व्याजाचे दर घटवेल का? अमेरिकेची सेंट्रल बँक फेडरल रिझर्व्ह त्या ऍक्शन मध्ये जाईल का? फेडरल रिझर्व्हनी त्यांचे असलेले कर्जरोखे खरेदी करण्याचा जो काही प्लॅन चालवलेला आहे तो नेमका कुठे जाऊन थांबेल का? ते परत एकदा खरेदी करायला सुरुवात करतील? नेमकं काय चालवलेलं आहे? या सगळ्या गोष्टींकडे आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला आरबीआयचं हे सगळं हायलाइट व्हायला सुरुवात होते. अजून एक नोटीस अशी आहे की बँका ज्या आहेत त्या 31 March 2024ला काम करत राहतील. तुमच्याकडे जर अजूनही 2000च्या नोटा असतील तर त्या 1 एप्रिलला एक्सचेंज होणार नाहीत. 2 एप्रिल पासून ते परत एकदा सुरू होईल, कारण बँकांना 1 एप्रिलला त्यांचं जे काय फायनान्शियल इयर आहे त्यांचं सगळे बुक्स क्लोज करायचे असतात, एक फायनल एंड करायचे असतात आणि म्हणून त्या दिवशी होणार नाही. 31 मार्चला बँका चालू राहतील. तोपर्यंत बँका चालू राहतील, टॅक्स भरण्याच्या याच्यामध्ये असतील, बँकांच्या एजन्सी जर काय असतील तर त्या चालू राहतील, इन्कम टॅक्सचे कामं या काळामध्ये चालू राहतील. तुम्हाला मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीसाठी फोन येऊ शकतात. सो चला, आज इथेच थांबूया. या आठवड्यात, या वर्षभराचं एक शेवटचं बातमी होती ही. पुन्हा भेटूया पुढच्या आर्थिक वर्षात. तोपर्यंत नमस्कार.